नमस्कार तर मंडळी, आज आपण कारल्याची कडू न होणारी एकदम साधी सोपी अशी भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे पाव किलो कारले घेतलेले आहेत. एकदम कोवळे असे कारले आहेत. पहा, अगदी बारीक साईजचे कारले आहेत. कोवळे कारले असले म्हणजे त्यामध्ये बिया नसतात जास्त. आणि कारल्याचा शेंड्याचा जो भाग आहे तो काढून टाकायचा आणि त्याच्या अशा बारीक बारीक चकल्या करून घ्यायच्या. चकल्या करताना चकल्या जास्त जाड सुद्धा करायच्या नाहीत आणि जास्त पातळ सुद्धा करायच्या नाहीत. पातळ केल्या तर ती भाजी जास्त शिजली जाते, त्यामुळे भाजीची चव चांगली लागत नाही. आणि जो देठाकडचा भाग असतो तो सुद्धा थोडासा काढून टाकायचा. पहा, या पद्धतीने अशा चकल्या करून घेतलेल्या आहेत. आणि त्यामध्ये जर थोड्याशा बिया असतील तर त्या काढून टाकायच्या. अगदी कडक बिया असल्या तरच काढायच्या. आपले कारले कोवळे आहेत, त्यामुळे त्यामध्ये जास्त बिया नाहीत. पहा, सर्व कारले मी इथे चिरून घेतलेले आहेत आणि आता ते एका भांड्यामध्ये टाकून त्यावरती मीठ टाकून घ्यायचं आणि अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे त्यावरती. मीठ आणि लिंबू टाकल्यानंतर हाताने कारलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता त्यावरती झाकण ठेवून द्यायचं एक 10 ते 15 मिनिटं. तोपर्यंत भाजीची दुसरी तयारी करून घ्यायची. आणि पहा, आपले 10 मिनिटं झालेले आहेत. कारल्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, त्यामध्ये मी आता आणखी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. कारले आपले जास्त कोवळे आहेत, त्यामुळे कडू होऊ नये म्हणून पाणी टाकून कारले थोडेसे पिळून घ्यायचे, म्हणजे त्याचं मीठ सुद्धा निघून जातं. पहा, या पद्धतीने कारले पिळून घ्यायचे, म्हणजे त्याचं जे कडू पाणी आहे ते सुद्धा थोडंसं निघून जातं, म्हणजे आपली जी भाजी आहे ती जास्त कडू होत नाही. आणि उरलेलं पाणी टाकून द्यायचं. तर पहा, सर्व कारले मी इथे पिळून घेतलेले आहेत चकल्या. आणि आता भाजीसाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं. कढई चांगली गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि ठेचलेला लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण आणि जिरे आता चांगले तळून घ्यायचे. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची. त्यामध्ये 1 चमचा हळद आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण ज्या चकल्या करून घेतल्या होत्या कारल्याच्या त्या टाकून घेतलेल्या आहेत सर्व. चकल्या टाकल्यानंतर चकल्या चांगल्या हलवून घ्यायच्या तेलामध्ये. आणि आता त्यामध्ये 2 चमचे मी इथे मसाला तिखट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा धने पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे भाजीच्या प्रमाणानुसार लगेच मीठ टाकून घ्यायचं. आणि आता भाजी पुन्हा चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे हलवून घ्यायची चांगली. भाजी चांगली मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडासा गूळ टाकून घ्यायचा. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर थोडा जास्त गूळ टाकायचा. मी इथे अगदी थोडासाच वापरलेला आहे. त्यानंतर भाजी शिजण्यासाठी अगदी 2-3 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे एक छोटी वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर पुन्हा भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम आता 1-2 मिनिट फुल करायची.
आणि आता झाकण ठेवून द्यायचं कढईवरती. गॅसची फ्लेम मात्र कमी करायची, म्हणजे गॅस कमी करायचा आणि एक 3-4 मिनटं भाजी चांगली शिजून द्यायची. तर 3-4 मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर भाजी आपली थोडीशी शिजत आलेली आहे. त्यामध्ये आता थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा, आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं पुन्हा त्यामध्ये, म्हणजे भाजी जास्त कडवट लागत नाही. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पुन्हा भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. आणि आपले कारले एकदम कोवळे होते, शिवाय आपण कारल्याचे एकदम पातळ अशा चकल्या केलेल्या होत्या, त्यामुळे कारले शिजण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे थोड्याशाच पाण्याचा वापर करायचा. आणि आता वरून लगेच कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. आणि आता पुन्हा एखाद 2 मिनिट झाकण ठेवून द्यायचं, भाजी चांगली कोरडी होईपर्यंत. आणि आता झाकण काढून घेतलेलं आहे मी, गॅस बंद केलेला आहे. तर पहा एकदम छान आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी जास्त कडूसुद्धा लागत नाही आणि करायला सुद्धा अगदी साधी सोपी आणि झटपट तयार होते. पहा एकदम छान झालेली ही भाजी. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.